Sawantwadi मध्ये मोती तलावाजवळ फ्लॅट शोधताय? चला दाखवतो. मोती तलाव इंग्लिश मीडियम शाळा, बाजारपेठपासून अगदी चालत जाऊ शकाल एवढ्या जवळ ही इमारत आहे. एकूण पाचशे अठ्ठावन्न स्क्वेअर फीटचे फक्त one B H K flat शिल्लक. हॉल, किचन, बेडरूम, बाथरूम सोबतच प्रत्येक फ्लॅटना दोन galleries, fully covered terrace, ground फ्लोअरला प्रशस्त पार्किंग आणि सोबतच इमारतीला लिफ्टची सुद्धा सुविधा आहे. शहराच्या मधोमध असूनही आजूबाजूला मस्त निसर्ग आणि डोंगर. अशी संधी पुन्हा नाही. फटाफट कॉल करा आणि झटपट निर्णय घ्या.